वाळूवाल्याकडून फोन करून पैसे मागणाऱ्या तलाठ्याचे काय होणार? आंबे तालुका पंढरपूर येथील 2600 ब्रास वाळू उपसा प्रकरणातील सर्कल सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव प्रलंबित असताना आता कॉलवरून वाळूवाल्याकडून पैसे मागणाऱ्या तलाठ्याचे काय होणार असा प्रश्न पंढरपुरातील नागरिकांना पडला आहे. आंबे तालुका पंढरपूर येथील 2600 ब्रास वाळू उपसा प्रकरणात जिल्हा प्रशासनाने सर्कल सुरवसे यांचा निलंबनाचा प्रस्ताव मंजूर केला असता तर पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर, मुंडेवाडी, चळे, आंबे, सरकोली आणि पुळूज या गावातून पुन्हा एकदा वाळू उपसा सुरू झाला नसता. सर्कल सुरवसे यांचे निलंबन न झाल्यामुळे तलाट्याने वाळूवाल्याकडून पैसे मागण्याचे धाडस केले आहे. त्यासंबंधीचे कॉल रेकॉर्डिंग हे प्रचंड व्हायरल झाले होते.
हॅलो.
हॅलो.
हा.
बाबा गुरव का?
हा.
काजी भाऊसाहेब आहे.
हा, बोलाय भाऊसाहेब.
काय रे, काय अडचण आहे तुझी?
काय ना, ती तू म्हणली नागाला सकाळी.
बघ बरं, बोल, काय म्हणतंय किती म्हणतंय ती, काय नाही म्हणतंय ती, काय मारतंय का? तू बोल. हॅलो.
हॅलो.
हे देणार आहे तुम्ही?
5000 देतोय ना.
हा, काय म्हणता रे?
5000 देतोय भाऊसाहेब.
तसली नाटकं बंद करा रे.
अहो, किस्सा काय सांगतो तुम्हाला.
हा.
पैसे जरा अडचण आहे, त्यात कसं होतं, आमची वडी तुटली, जास्त माल पण निघत नाही त्यातनं, असं झाले.
हा.
आणि काय लागले 2 दिवस दगड थाटा लागले तो वर यायला रोज.
बरं, आताच्या आता घेऊन ये.
आता?
हा, मग कधी काय तुझ्या घरी येऊ का आता ही घेऊन ताट वाटी? खरं.
काय उद्या दिला असती.
उद्या बिद्या काय नाही.
हा.
उद्या बिद्या तसलं काय नाही.
अहो,
घेऊन येतो आता.
आता लगेच म्हणजे पगारी अजून झाला नाही, तर कोणी दिले नाहीत पैसे. गुरुवार आज झाला.
मग कशाला करतो तुला दिला ही कर नाही तर करायचं नसलं तर मग हे करा, बंद करा.
हा, काल मग पैशा पाय काल बंद ठेवले.
तू कशाला त्रास देताय? कालच सांगितलं होतं तुला.
हा.
काल सांगितलं होतं काय?
अहो, पगारी झाला नाही ते अजून, असं किस्सा झालाय.
मग कधी येणार आहे तू?
उद्या संध्याकाळी देतोय तुम्हाला.
उद्या बिद्या तसलं काय नसतंय.
अहो, पगारी आज म्हणजे आज आज तर संध्याकाळी देतील, नाही तर उद्या तर 11-12 वाजता देतील.
हॅलो.
हा.
येऊ दे आहे.
मग 11 वाजता दिला असते उद्या, 11 नाही तर संध्याकाळी.
आता जे म्हणते भाऊसाहेब काय सांगू नाही तर ती येणार आहे म्हणते.
होय.
हा.
पुढं अडचण येईल आपल्याला.
हा.
पुढं अडचण येईल की.
कशाची?
आपल्याला ते 25 लागायचं उद्या.
बरं बरं बरं, सांग सांग.
पंढरपूरचे कर्तव्यदक्ष प्रांताधिकारी गजानन गुरव यांनी त्या तलाट्याला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. महसूल विभागाची प्रतिमा मलिन करणाऱ्या तलाट्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होणार याकडेच पंढरपूर तालुक्याचे लक्ष लागले आहे. तलाट्याने वाळूवाल्याकडून स्वतःसाठी पैसे मागितले की अजून कोणासाठी पैसे मागितले याची देखील चौकशी व्हायला पाहिजे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.